हा, काय झा- झालं परिस्थिती?
आमच्या घरामध्ये सर्वच गेलं, आमचं धान्य गेलं आहे, सर्वच गेलं, कपडे गेले, भांडी गेले, सर्वच आतमध्ये सर्वच मातीमध्ये गेलं आहे. आम्ही इकडं उघड्यावर पडलेलो आहोत. असं आम्हाला सरकार बोलला होता का तुम्हाला आम्ही मदत थोडीफार करू, तरी सरकार अजून मदत करी नाही. मग आम आमचे आशेवर सरकारने ठेवला आहे. तर बोलतो तुम्हाला आता आता सरकार काय बोलतो बोलतो तुम्हाला घरच भेटणार, बोलतो मग मदत नाही भेटणार. असं कसं आम्हाला मग जगणार आम्ही कसे हो? आता इथं मजुरीला कोण नाही, कामाला कोण नाही, धंद्याला कोण नाही, मग आम्ही जगणार कसे? सरकारने जी मदत नाही आम्हाला दिली तर आम्ही जगणार कसे हो? आमचं अन्नधान्य सर्व मातीमध्येच गेलं आहे. आमचे ढोरं गुरं कोंबड्या शेळ्या बिळ्या सर्व मातीमध्ये गेल्या. आम्हाला शेवटी व्यवसाय काहीच नाही आहे. तर सरकारने मदत आम्हाला करावी म्हणून, नाहीतर आम्ही जगणार कसे असे? आम्हाला जगायला थोडंफार सरकारने द्यायला मदत पाहिजे.